लक्ष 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 लक्ष.
मनावर नियंत्रण ठेवल्यास शारीरिक आजार नियंत्रित. होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर आशर शेख. KTHM महाविद्यालयातील व्याख्यानात प्रतिपादन. मनुष्याच्या विचारानुसार त्यांना आजार होतात व ते बरेही होतात. प्रत्येक आजारामागे मन असतं. मन बदललं, विचार बदलले की त्याचा शरीरावर परिणाम होतो. सर्व आजार मानसिक विकारांशी संबंधित आहेत. मनावर नियंत्रण ठेवल्यास शारीरिक आजार नियंत्रित राहतात, असे प्रतिपादन KTHMचे माजी विद्यार्थी, प्रमुख व्याख्याते आणि प्रसिद्ध होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर आशर शेख यांनी केलं. KTHM महाविद्यालयात आयोजित होमिओपॅथिक उपचार व महत्त्व या विषयावरील व्याख्यानात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी मराठा विद्या प्रसारकचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे होते. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर SS काळे यांनी प्रास्ताविक केलं. उपप्राचार्य तथा सेवक संचालक डॉक्टर SK Shinde यांनी डॉक्टर आशर शेख यांचा परिचय करून दिला. यावेळी विज्ञान विभाग प्रमुख किरण रेडगावकर, कला विभाग प्रमुख रामनाथ पवार, वाणिज्य विभाग प्रमुख दिलीप गावले, NB Kuite उपस्थित होते. डॉक्टर आशर शेख म्हणाले, प्रत्येक आजाराचा परिणाम मेंदू, मान व शरीरावर होतो. ताणतणावाचा विचारावर परिणाम दिसून येतो. आपल्या विचारांनी आपले आजार बरे होतात. दररोज सकाळी थंड पाण्याने आंघोळ करा. व्यायाम, अनवाणी चालण्याने अनेक आजार बरे होतात. योग, प्राणायाम दररोज करा, असे आवाहनही डॉक्टर आशर शेख यांनी केलं. यावेळी त्यांनी चित्रफीतमधून विविध प्रकारचे आजार कसे बरे करता येतील याची माहिती दिली. डोकेदुखी, कर्करोग, हाडांचे आजार, रक्ताचा व स्तनाचा कर्करोग, गुडघेदुखी हे आजार का होतात आणि बरे कसे होतात याची उदाहरणे त्यांनी दिली. नंदू काळे यांनी सूत्रसंचालन केलं. यावेळी प्राध्यापक भाऊसाहेब मोरे यांनी केश विकारांवर होमिओपॅथिक उपचार उपलब्ध आहेत का असा प्रश्न केला. याचेही उत्तर डॉक्टर आशर शेख यांनी मनमोकळेपणाने दिले. KTHM महाविद्यालयाचा माजी विद्यार्थी असल्याचा मला अभिमान असल्याचंही शेवटी डॉक्टर शेख यांनी सांगितलं. यावेळी ॲडव्होकेट नितीन ठाकरे म्हणाले की आजार कसा बरा करावा हा समाजात मोठा प्रश्न आहे. होमिओपॅथी हे सर्व आजारांच्या मुळावर घाव घालतं. तसेच होमिओपॅथी डॉक्टर सर्व प्रकारचे प्रश्न विचारतात, त्यामुळे रुग्ण व डॉक्टर यांचं भावनिक नातं बनतं, त्यामुळे उपचार चांगला मिळतो. होमिओपॅथी उपचारावर जगभरात संशोधन सुरू आहे. होमिओपॅथी उपचार घेताना व औषधाचं सेवन करताना काळजी घेतल्यास आजार पूर्णपणे बरा होतो, असे ॲडव्होकेट ठाकरे म्हणाले. नाशिक लक्ष न्यूज ब्युरो रिपोर्ट, नाशिक.